नमस्कार, DT news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. भारतातील 15 कोटी बंजारा समाजाचे आराध्य दैवत, परिवर्तनवादी, विज्ञानवादी, पर्यावरणवादी संत, संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती यंदा मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरी होणार आहे. नांदेड जिल्ह्यामधल्या किनवट शहरामध्ये येत्या 16 फेब्रुवारी रोजी संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या धूमधडाक्यात अभूतपूर्व आणि ऐतिहासिक पद्धतीने साजरी होणार आहे. आयोजकांनी याची जय्यत तयारी केली आहे. बघूया DT news मराठीचा विशेष वृत्तांत. बंजारा समाजाचे आराध्य दैवत जगद्गुरु संत श्री सेवालालजी महाराज यांची 286वी जयंती किनवट शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी होणार आहे. येत्या 16 फेब्रुवारी रोजी या ऐतिहासिक आणि अभूतपूर्व अशा जयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळेस आयोजक वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवित आहे. त्याचबरोबर किनवट तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायतींना संत सेवालाल महाराज यांची प्रतिमाही भेट म्हणून देण्यात येणार आहे. या सोहळ्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे.
दिनांक 16 फेब्रुवारी 2025ला किनवट येथे अण्णाभाऊ साठे चौकात जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती साजरी करण्यात येणार आहे. संत सेवालाल महाराज हे पर्यावरणवादी, विज्ञानवादी आणि निसर्गवादी होते, ज्यांनी विज्ञानवादी विचार घेऊन संपूर्ण देशामध्ये भ्रमंती केली आणि बहुजनांना जागृत करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांचं म्हणणं होतं, ते बंजारी भाषेमध्ये म्हणायचे की जाणजो, छानजो, पच मानजो. एखादी गोष्ट आपण करत असताना त्याच्यावर आपण संपूर्णपणे विचार केला पाहिजे, त्याच्यावर परीक्षण केलं पाहिजे, मगच त्याचा स्वीकार केला पाहिजे. अशा पद्धतीने विज्ञानवादी विचार संत सेवालाल यांनी दिले आणि त्यांची जयंती येत्या 16 तारखेला किनवट या शहरामध्ये भव्य प्रमाणामध्ये करण्याचं आयोजन आयोजक व संयोजकांनी केलेलं आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं बंजारा बांधवच नव्हे तर पूर्ण विज्ञानाला मानणारे बांधव, पर्यावरणवादी मानव या सगळ्यांनीच या कार्यक्रमाला उपस्थित राहून संत सेवालाल महाराजांचे विचार वेगवेगळ्या वक्त्यांकडून आपल्याला ऐकवास मिळणार आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये संत सेवालाल महाराजांनी केलेल्या कार्याची माहिती सामान्य तळागाळापर्यंत गेलं पाहिजे, हा विचार घेऊन इथं संयोजक व आयोजकांनी हा कार्यक्रम आयोजित केला. खरंच त्यांचं मी धन्यवाद मानतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. असेच या क्रांतीवीरांचे कार्यक्रम एक प्रबोधनाच्या माध्यमातून बहुजनांच्या घराघरापर्यंत त्यांचे विचार गेले पाहिजे आणि बहुजन समाज हा जागृत झाला पाहिजे, एवढंच या प्रसंगी मी तुम्हाला सांगतो आणि या कार्यक्रमाला निश्चितपणे आम्ही सर्वजण उपस्थित राहू. धन्यवाद. जय सेवालाल.
हे आहे DTV news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.